नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कॉमेडी आणि थोडंसं शेळीपालन. चला आपण कॉमेडी पण करतो आणि शेळीपालन पण करतो. चला आज माझ्या बकऱ्या दाखवतो तुम्हाला काय करतात. तर इथे मस्त चरत आहेत, इथे चरायचे आहेत. आत्ताच टाईम झाला, तरी एक तास झाला आता सोडला यांना. यांच्यासाठी इथे मस्त झाड तोडलं आहे, ते खात आहेत. नाहीतर नाही तोडलं यांना थोडंसं पहिलं यांना शांत करायला लागतं, नाहीतर हे मलाच नेतात धावत धावत, एकदम एक्सप्रेस बनतात. मग काय इकडच्या तिकडे तिकडच्या इकडे नाचणार. यांच्यासाठी थोडासा पहिले तोडून दिला काही एक म्हणजे झाडाची फांटी वगैरे बोलतो ना आपण, ते फांटी तोडली तर ह्या थोड्याशा शांत होतात, खात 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 मग जातात, नाहीतर चालले आपले एक्सप्रेस बनतात. तर आमच्या इकडे पाऊस पण चालू आहे, हे बघा आभाळ पण आहे, आभाळ तर आलाच आहे, केव्हा पण येऊ शकतो पाऊस. रस्ता आहे, ही शेती आहेत, इथे मस्त चरतात. तर दोन तास दोन ते तीन तास चरणार कंटिन्यू. आता थोडेसे शांत आहेत, नाहीतर इकडची उडी तिकडे आणि तिकडची उडी इकडे मला करायला लावतात. आणि एक तर आहे तिकडे सोयाबीन, लोकांच्या शेतात गेले तर झाले लोक ओरडतात, आणि आमच्या बकऱ्यांना काही समजत नाही की लोकांचे शेत आहेत, त्या काय त्यांना ते पण मुका जनावर आहे, आपल्याला समजून घ्यायला लागतो. इकडच्या तिकडे तिकडच्या इकडे आपल्यालाच कधी कधी राग पण येतो, पण जास्ती राग पण नाही करू शकत. राग केला तर त्याच उलट्या पळतात, आपल्यालाच उलटा त्रास. त्याच्यापेक्षा यांच्यासाठी एक काही तोडलं आणि यांना आवाज दिला म्हणजे येतात. फक्त खा घरून जेव्हा निघतात ना तेव्हा एकदम एक्सप्रेस बनतात हो. त्याच्याने यांचा थोडंसं बघायला लागतो. आणि एक वेळा त्या रमल्या मग काय टेन्शन नसतो, मग ते बरोबर आपला खात असतात एकदम शांत, कसे एकदम शांत सहाण्या असतात ना, सहान तसं खातात. आता किती चरत आहेत बघा मस्त. आता झालं त्यांना, आता त्यांना तोडून दिलं तर आता अस्ती आहेत तरी पण एक्सप्रेस काही कमी आहे नाही, एक्सप्रेस काही कमी होत नाही. दिवसभर खाय खाईल तरी ती खातच राहणार, ती किती पण बोलाल तरी खादडीच आहे असते, त्यांचा पोट तर काही भरत नाही किती पण खाणार तरी. बघा आता किती मस्त हिरवगार शेत झालं आहे, हे सोयाबीनचं शेत आहे बघा, किती मस्त हिरवगार शेत झालं आहे.
दिसतो का तुम्हाला? हे बघा, हे मस्त शेत आहे. शेताच्या इकडे मस्त खातायत बघा. चालले असती असती आता समोर समोर, आपण त्यांच्या मागे आणि ते आपल्यासमोर. असंच असते बकऱ्यांवाल्यांचं. हे राजे असतात आणि आम्ही सैनिक असतो. याच्यात राजे हे असतात आणि सैनिक आपण. त्यांच्या मागे मागे चालायला लागतो. हे जिकडे बोलणार तिकडे चला. आता बघा, आणि काही मागं राहतात. सर्वात जास्ती महाराणी, महाराणी ना खतरनाक, कारण ही महाराणी आहे ना, ही ही जी महाराणी आहे बघा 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 कशी मारते बघा त्या लहान पिल्लाला. इकडून तिकडं उड्या मारणार एक्सपर्ट म्हटलं तर महाराणी आमची ही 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 माझ्या हातचं मार पण खाते भरपूर वेळा, पण बकरी पण छान आहे दिसायला. कशी आहे बघा, हंसा क्वालिटी आहे, हंसा क्वालिटी आहे बघा, पूर्ण ती गुलाबी आहे. आज उड्या नाही मारत आहेत, आज जरासे शांत आहेत. खाली यांना सोडलं नव्हतं ना म्हणून आज बरोबर खाता येत नाही तर एक्सप्रेस बनतात. ते घरी असतोच चारा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब कराल. धन्यवाद.